नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील. आणि आज आपणाला आर टी ओची बरीचशी दहा बारा पत्रं आलेले आहेत, परंतु आज ऐडपाट आर टी ओ अधिकारी हे यवतमाळचे आहेत आणि त्यांनी उलट पक्षी जी काय उत्तरं दिलेली आहेत, माहिती दिलेली आहेत, संपूर्ण टाळाटाळ त्यांनी केलेली आहे. कारण हे लाचखोरच अधिकारी आहेत आणि लाच खातच हे करतात, त्यांना दुसरं चांगलं काही काम करायलाच नको. त्यांना आपण एका पत्रात लिहिलेलं होतं की तुम्ही एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत तुमच्या वायुवेग पथकाने, दक्षता पथकाने तपासणी करताना तुम्ही वाहनं जी जप्त केलेली आहेत त्याची वर्गवारी वगैरे अशी द्या. तर त्यांनी एकदम चुकीचं उत्तर दिलेलं आहे आणि त्यांना असलं काही चांगलं काम करायला नको. एकदम यवताम यवतमाळ आर टी ओनं चुकीची माहिती दिलेली आहे. अगदी हे लाचखोर अधिकारी आहेत, भ्रष्ट अधिकारी आहेत आणि लाच खाल्ल्याशिवाय कुठलं काही काम करत नाहीत. आता त्यांनी दुसरं एक पत्र आपलं असं होतं की त्यांना आपण अशी माहिती मागितलेली होती की आता महाराष्ट्रात स्क्रॅपिंग ॲक्ट वाहन मोडीत काढण्याचा कायदा हा लागूच झालेला आहे, गोरगरिबांची वाहनं तुटणार आहेत. तर वीस वर्षापूर्वी मूळ नोंदणी दिनांकापासून वीस वर्ष पूर्ण झालेली वाहनं, मग त्याच्यात तुमच्या बस असतील, कार असतील, पाण्याचे टँकर असतील, रिक्षा असतील, टॅक्सी असतील अथवा मोटरसायकल असतील, अशा वाहनांची वर्गवारीनुसार आपण आकडेवारी मागितलेली होती. तर ह्या ऐडपाट अधिकाऱ्यांनी, लाच खाण्यात भ्रष्ट असणाऱ्या गुंतलेल्या अधिकाऱ्यांनी माहितीच काही दिलेली नाही. तुमचा अर्ज आम्ही निकाली काढलेला आहे असं उडवाउडवीचं उत्तर हे त्यांनी दिलेलं आहे. म्हणजे दोन ज्या आपल्या माहिती होत्या महत्त्वाच्या की जर ह्यांनी आर टी ओमध्ये जर वाहनं पकडली शासनाच्या दरबारात तर त्याचं नेमकं काय केलं जातं किंवा काय, त्याच्यासाठी एक स्क्रॅपिंग ॲक्टमध्ये ही वाहनं जाणार आहेत. परंतु ह्यांनी कुठलीही तस्ती ही माहिती देण्यासाठी यवतमाळ आर टी ओनं घेतलेली नाही. सरळ सरळ उत्तरं लिहिलेली आहेत. आम्ही हे अर्ज निकाली काढलेले आहेत, कायदे दाखवत आहेत. परंतु आपण ज्या वेळेला मला संधी मिळेल, योग्य वेळ येईल, ते मी यवतमाळ आर टी ओला जाऊन होती नव्हती तेवढी परिवहन विभागाची, आर टी ओ विभागाची इज्जत वेशीला टांगणार आहे. हेही आर टी ओ अधिकाऱ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. पुन्हा तिसऱ्या अर्जाची तर त्यांनी माहिती दिलेली आहे की आपण आपल्या कार्यालयात एकूण वाहनांचं ते प्रत्येक मार्चला स्टेटमेंट हे काढलं जातं, स्टेटस काढलं जातं आणि ते स्टेटस आपण मागितलेलं होतं, तर त्यांनी ते स्टेटस तेवढं जे असतंय ते दिलेलं आहे. तर त्या स्टेटसनुसार जर आपण बघितलं तर त्यांच्याकडं रिक्षांची संख्या जर आपण बघितली यवतमाळ आर टी ओमध्ये तर सर्वसाधारणपणे साडे पंधरा हजाराच्या आसपास त्यांच्याकडं मीटरवाल्या रिक्षा आहेत. आणि मुंबई वगळता महाराष्ट्रात काळी पिवळी टॅक्सी ही कुठेही नाही, प्रचलितच नाही. तर एक शंभर टॅक्सी त्यांच्याकडे आहेत. आणखीन जर त्यांच्याकडे मोटरसायकल बघितल्या तर सर्वसाधारणपणे सव्वा पाच लाखाच्या दरम्यान ह्या टू व्हीलर्स आहेत. आणि ॲम्ब्युलन्स जर त्यांच्याकडं सर्वसाधारणपणे पाचशेच्या आसपास आहेत. आणि अशी त्यांच्याकडे त्या स्टेटसनुसार वाहनं जर बघितली तर सहा साडेसहा लाख ही वाहनं यवतमाळ आर टी ओला आहेत. परंतु ही माहिती काढणं किंवा माहिती देणं ह्यांनी मग हे कायदे शिकवतात असले हे भ्रष्ट अधिकारी आहेत. मग आता स्क्रॅपिंग ॲक्ट लागू होणार आहे, चालू झालेला आहे. गोरगरिबांची वाहनं ही भंगार होणार आहेत, याचं ह्या आर टी ओ अधिकाऱ्यांना काहीही पडलेलं नाही. एक इन्स्पेक्टर दर्जाचा अधिकारी सत्तर हजार रुपये दररोजची लाच घेऊन जातो. हे भ्रष्ट अधिकारी आहेत. आणि कार्यालयातील प्रत्येक विभागात डेस्क ऑफिसर म्हणजे जे आता समजा परमिट सेक्शन, लायसन्स सेक्शन, जी सेक्शन असतात प्रत्येक कार्यालयात, तिथं पंचवीस ते तीस हजार रुपये लाच गोळा केली जाते. असे हे भ्रष्ट अधिकारी उत्तरं कशी देतात पहा. आणि यवतमाळ आर टी ओनं माहिती चुकीची दिलेली आहे, फक्त त्यांनी स्टेटस दिलेला आहे. स्टेटस हे प्रत्येक कार्यालयातच असतं, तेवढंच पान त्यांनी काढलेलं आहे आणि दिलेलं आहे. तर अशा या भ्रष्ट अधिकाऱ्यांची मी स्वतः ज्या वेळेला मला योग्य वेळ येईल त्यावेळी मी यवतमाळला निश्चित जाईन आणि निश्चित त्यांची होती नव्हती तेवढी परिवहन विभागाची आबरू वेशीला टांगून येईल. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा. हा व्हिडिओ जनतेनं सर्वांच्यासाठी शेअर करा. धन्यवाद.